जय महाराष्ट्र. हाय हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? दिवसभर मी बाहेर गेली होती, संध्याकाळी घरी आली, फ्रेश झाली. मी खूपच थकली होती आणि माझा थकवा घालवण्याचं एकमेव औषध म्हणजे चहा. फ्रेश होऊन मी लगेचच चहा ठेवला आणि हा चहा मी चहा मसाल्याचा बनवत आहे. खूप उकळवला चहा म्हणजे एकदम कडक होईल असा कडक चहा पिला ना की सगळा थकवा निघून जातो. मग चहा घेतला, मस्त मूड फ्रेश झाला आणि भांडी घासायला घेतली. भांडी थोडीच होती आणि स्त्रीचं आयुष्य कसं असतं ना, कुठेही जाऊन आलो आणि कितीही थकलेलो असलो तरी घरातली सगळी कामं करायला लागतातच. मी कुठे गेली होती, कोणत्या कामासाठी हे तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये समजेलच. आणि मी तुमच्यासाठी काहीही लपवत नाही, कारण सबस्क्रायबर म्हणजे तुम्ही माझी फॅमिली आहात. मग मी हळूहळू सॉन्ग बोलता बोलता सर्व भांडी घासून घेतली. मग मी गॅस ओटा साफ करून घेतला. गॅस आणि ओटा स्वच्छ असला ना की जेवण बनायला बरं वाटतं. जास्त पसारा असला ना की जेवण बनवायचा सगळा मूड असतो तो निघून जातो. मी नेहमी गॅस ओटा साफ करूनच जेवण बनवते आणि गॅस ओटा साफ असला की जेवण बनवायला सुचते. नाही तर बराच वेळा काय होते, खूप पसारा पडलेला असतो, त्याच्यामुळे काय आपण करतो हे आपल्याला समजत नाही. तुमच्यासोबत पण असं होतं का? माझ्यासोबत तर नेहमी असं होत असतं, म्हणून पहिले साफसफाई केल्याशिवाय जेवण बनवायला घेतच नाही. जेवणामध्ये आज काही स्पेशल नव्हतं, कारण आज शनिवार होता आणि शनिवारी शाकाहारीच जेवण लागते. आम्ही शनिवारी नॉनव्हेज खात नाही. मग फ्रीजमध्ये बघितल्या भाज्या कोणत्या कोणत्या आहेत, तर मला कोबी दिसला. मग विचार केला की बटाटा घालून कोबीची सुकी भाजीच बनवूया. तर मला भाज्या पण आणायच्या होत्या, पण मला वेळच भेटला नाही भाज्या आणायला. मग कोबीच्या भाजीची सगळी तयारी करायला घेतली मी. मस्त भाजीला लागणारं सर्व साहित्य कापून घेतलं, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, बटाटा, आणि मी सगळं ना व्यवस्थित धुवूनच वापरते. सर्व छान सामग्री अशा प्रकारे मी कापून घेतली. तुम्हाला जर माझा Cooking vlog आवडत असेल तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत खूप खूप शेअर करा. आणि या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप सपोर्ट आणि प्रेम द्या. मग मी कोबी धुवून घेतला आणि लगेच कोबीची भाजी बनवायला घेतली. दोन ते तीन वेळा मी स्वच्छ कोबी धुवून घेतला आणि कोबीची सुकी भाजीच बनवणार होती. झटपट तयार होते, फक्त पाच मिनिटात ही भाजी तयार होते. तेल छान गरम करून घेतलं, मग त्याच्यामध्ये हिंग, मोहरी टाकली, हिरवी मिरची टाकली आणि कांदा टाकला.
कांदा मस्त आपल्याला लालसर रंगापर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि तुम्ही कोबीची भाजी कशी बनवता मला कमेंट्समध्ये नक्की कळवा, कारण बरेच लोक मसाले घालून कोबी बनवतात, पण मी हिरवी मिरचीचीच कोबीची भाजी बनवते. हिरवी मिरची घालून इतका भारी लागतो ना कोबी, आणि आमच्या घरात सर्वांना मिरचीचीच कोबी भारी आवडतो. मस्त कांदा आपला परतून होईपर्यंत मी दुसरं मनात विचार करत होती की काय रोज रोज जेवण बनवायचं. तुमच्यासोबत पण असं होतं का? मला जेवण काय बनवायचं हा मोठा प्रश्न पडलेला असतो. मी बाहेरूनच जेवण आणणार होती, पण बोलले की नको, घरचं कसं जेवण हेल्दी असते ना, म्हणून मी घाईघाईत घरीच जेवण बनवायला घेतलं. आणि आठवडाभर मी पूर्ण बाहेरचं जेवण जास्त जेवली आहे, म्हणून मी आता घरचं खाणं जास्त प्रिपेअर करते. मस्त मग सर्व मी परतून घेतलं, मग हळद टाकली, स्वच्छ धुवून घेतलेला कोबी टाकला, छान सर्व एकजीव करून घेतलं. आजकाल तुमच्या सर्वांचा सपोर्ट खूप कमी होत चाललेला आहे, तर मित्र आणि मैत्रिणींनो असं करू नका. तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे आणि सपोर्टमुळे एक महाराष्ट्रातली मराठी मुलगी पुढे जाईल, तर तुम्ही प्लीज प्रेम आणि सपोर्ट द्या. कोबी छान परतून झाल्यानंतर मी लगेच त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेतला. मग आपण मीठ टाकून घेणार आहोत, कोथिंबीर टाकून घेणार आहोत, मस्त भाजी शिजवून घेणार आहोत. तुमच्या सर्वांचा सपोर्ट आणि प्रेम जास्त पाहिजे, कारण की तुमच्या सपोर्ट आणि प्रेमामुळेच मी इथपर्यंत पोचली आहे. अजून थोडं आपल्याला पुढे जायचं आहे, म्हणून तुम्ही प्लीज सपोर्ट आणि प्रेम द्या. आज मी तांदळाच्या भाकरी बनवणार होती, मग एकीकडे आता आपण भाजी शिजत ठेवून लगेच भाकरी बनवायला घेऊया. तुम्हाला माझा Cooking vlog बघायला आवडतो की फक्त रेसिपी बघायला आवडते, मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला जर व्लॉग बघायला आवडत असेल तर मी व्लॉग बनवत जाईल, तुम्हाला जर फक्त रेसिपी बघायला आवडत असेल तर मी फक्त रेसिपीज तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत जाईन. छान आपला कोबी परतून झाला आहे, मस्त रंग आला बघू शकता भाजीला. तुम्हीसुद्धा अशी कोबीची भाजी बनवत जा, खूप भारी लागते. जर तुम्ही मसाल्यामध्ये बनवत असाल तर एकदा अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा. मग मी कोथिंबीर टाकली भाजीमध्ये. मला कोथिंबीर ना सगळ्या गोष्टीमध्ये जास्त आवडते आणि सगळ्या भाज्यांमध्ये मी कोथिंबीर जास्त टाकते. आता आपण लगेचच तांदळाच्या भाकरी बनवणार आहोत. बऱ्याच दिवसांनी मी आज तांदळाची भाकरी खाणार आहे, म्हणून माझा आनंद खूप झाला होता, कारण की ज्या काकूंकडे मी पीठ दळायला दिलं होतं त्या काकू गावी गेल्या होत्या आणि फायनल त्या काकू आल्या आहेत. मी त्यांच्याकडून लगेच जाऊन दळण आणलं, म्हणून मी आज खूप खुश होती की माझ्या आवडीचं जेवण आहे कोबीची भाजी, भाकरी तांदळाची मला प्रचंड आवडते. लगेच मी तवा गरम करत ठेवला आणि मी थंड पाण्यामध्येच भाकरीचं पीठ मळून घेणार आहे.
भाकरीचं पीठ मस्त आपल्याला मळून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढा भाकरीचं पीठ व्यवस्थित मळाल ना तेवढी भाकरी मऊ होईल. आणि तुम्हाला जर एकदम मऊ हवी असेल, म्हणजे दुसऱ्या दिवशीपर्यंत खायची असेल तर तुम्ही गरम पाणीच वापरा भाकरीचं पीठ मळताना. म्हणजे गरम पाणी टाकल्यामुळे काय होतं, जास्त भाकरी मऊ होते आणि दोन दिवस तर आरामात टिकते. पण मी आजच खाणार होती भाकरी म्हणून, आणि थोड्याच होत्या म्हणून मी थंड पाण्यातच पीठ मळलं. छान भाकरी मी वळायला घेतली. मला चार पाचच भाकरी बनवायच्या होत्या, जास्त बनवायचे नाही कारण भूक जास्त नव्हती. पटापट मी भाकरी थापायला घेतल्या. एकीकडे मस्त आपली भाजी शिजते, तवासुद्धा आपला मस्त गरम झाला आहे. भाकरी पण आपली वळून झाली आहे, लगेच मी तव्यावर टाकून घेतली. छान पाणी लावायचं आहे भाकरीला. भाजीचा इतका मस्त सुगंध येतो आहे ना, या भाजीमुळे मला पोटात कावळे ओरडायला लागले. भाजीचा वास सुटला आहे छान, त्याच्यामुळे मी आता बघते भाजी शिजली आहे का. झाकण उघडलं, मस्त सुगंध दरवळला आहे. आणि बटाटा शिजला आहे का बघायचं आपण, म्हणजे समजून जायचं की आपली भाजी झालेली आहे. छान आपली भाजी झाली होती. तुम्ही ही भाजी लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता, लहान मुलं आवडीने खातील आणि घाईच्या कामात झटपट ही भाजी तयार होते. बघू शकता मस्त रंग आलेला भाजीला. भाजी आपली झाली म्हणून मी गॅस बंद केला, पुन्हा भाकरी घेतल्या भाजायला. मस्त हाय फ्लेमवर भाकरी भाजून घेणार आहोत आपण. सगळ्या भाकरी आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. तुम्ही बाहेर गेल्यावर तुमचंसुद्धा अशी धावपळ होते का? मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला जर माझा Cooking vlog आवडत असेल तर प्लीज लाईक करा. तुम्ही लाईक केल्यामुळे मला नवनवीन रेसिपी व्लॉग बनवण्याची इच्छा निर्माण होते. अशा प्रकारे मी सर्व भाकरी बनवून घेतल्या आणि भाकरी कोबीच्या भाजीवर तोंडी लावायला काहीच नव्हतं, काहीतरी तोंडी लावायला हवं ना, म्हणून मी लगेच बटाट्याचे वेफर्स तळायला घेतले. तेल गरम करून बटाट्याचे वेफर्स पटापट तळून घेतले मी. आणि हे वेफर्स एवढे भारी लागतात ना की तोंडाची संपूर्ण चव बदलून टाकतात. कधी कधी मी वरण भात बनवला, भाजी नसली तर हेच वेफर्स तळते. पापडापेक्षा हे वेफर जाम भारी लागतात. मस्त वेफर्स तळून घेतले आणि जेवण पण माझं सगळं झालेलं आहे, त्याच्यामुळे मी लगेच गरमागरम जेवण करायला बसणार आहे. मला गरमागरम जेवण झाल्या झाल्या जेवायला मस्त वाटते, म्हणून मी लगेच जेवायला बसली. असा होता माझा आजचा दिवस. तुम्हाला माझा खरा आणि साधा Cooking vlog आवडला असेल तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.